कीर्तन तुम्ही पण करताय, टाळ तुम्ही पण वाजवताय, परंतु तुमच्या कीर्तनाला सुरुवात झाली की महाराज कीर्तनात देव डोलायला लागतो, तुमच्या कीर्तनामध्ये देव नाचतो. आणि आमची कीर्तन चालू झाली की महाराज जागी असलेली लोक सुद्धा झोपायला लागतात. हा फरक आहे महाराज आमच्या आणि त्यांच्या कीर्तनामध्ये. महाराज तुम्ही सुद्धा कीर्तन करताय, आम्हीही कीर्तन करतोय, भक्ती तुम्ही करताय, तुम्ही सुद्धा विठ्ठल विठ्ठलच म्हणताय आणि आम्ही पण रात्रभर 2 तास विठ्ठल विठ्ठलच म्हणतोय. मग देव तुमच्या भेटीला येतोय आणि आमच्या भेटीला देव काय येत नाही? आजपर्यंत देवाचा नामचा पत्ता लागलेला नाही. आम्ही कीर्तनातून 4 वेळा सांगतो, नामदेवरायांना प्रसाद खाण्याकरता साक्षात देवाला यावं लागलं. फक्त ते बाळ एकच म्हणलं, देवा आता जर तू खायला आला नाहीस तर हे डोकं आपटू आपटू इथं प्राण सोडेन, तुला यावंच लागेल. महाराज घालून बोलवलं आणि आम्ही प्रत्येक सणाला महाराज मारुती रायाला नैवेद्य दाखवायलाय. एखाद्याला तरी गदा घेऊन दर्शन झालं का महाराज? अय बिजवडीकर, आम्ही प्रत्येक सणाला देवासाठी आहे, देवा करता येतोय. आम्ही महिन्याची वारी पंढरपूरला करतोय, परंतु महाराज आजपर्यंत विठ्ठल आमच्या बरोबर आलेला नाही. ठीक आहे ना महाराज? मग याच्यामध्ये फरक काय? त्यावेळी तुकोबाराय सांगतात, अहो भक्ती तुम्ही करता, भक्ती आम्ही करतो, देव आम्हाला मिळाला, देव तुम्हाला का मिळत नाही? फक्त आमच्या भक्ती करण्यामध्ये फरक आहे. ठीक आहे ना? आम्ही भक्त करतो ना, आम्ही भक्ती करतो, परंतु आम्हाला आवडते तशी करतो. आमच्या मनाने भक्ती असते. हरिपाठाला बसलो की महाराज इकडे टाळ वाजायला सुरुवात होते, घरात हरिपाठ चालू होतो, परंतु इकडे जर गायीनं हंबरडा फोडला तर महाराज पटकन टाळ बाजूला ठेवावा लागतो आणि गोठ्यात जावं लागतं, काय झालं बघायला. ठीक आहे ना? कोंबड्यांनी जास्त कालवा केला तर बघायला लागतं, मुंगूस आलं, कुत्रं आलं, मागं काय लागलं, आम्ही बघायला जातो. का? कारण आम्ही 10-15 कोंबड्यांचे मालक आहोत. त्यावेळी आम्ही त्यांच्या काळजीसाठी पळतो. मग त्यावेळी टाळ आणि हरिपाठ तिथंच बंद होतो. तुकोबाराय सांगतात, तुम्ही भक्ती करताय, आम्ही भक्ती करतो, परंतु आमची भक्ती ही देवाला आवडते अशी भक्ती आहे महाराज. ठीक आहे ना? मग देवाला कशी भक्ती आवडते? देवाला आवडणारी भक्तीचा प्रकार कोणता महाराज? आवडे देवासी,
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार,
आवडे देवासी तो एका प्रकार, आवडे देवासी तो एका प्रकार.
नामाचा उच्चार रात्र रात्र तुळसी माळ.
देवाला आवडणारी भक्ती आहे. रात्रंदिवस भगवंताच्या नामाचा उच्चार ही भक्ती देवाला आवडते महाराज. ठीक आहे ना? तुम्ही आम्ही सुद्धा नामस्मरण करतो. आमचं भजन चालू झालं की महाराज 5-6 भजने एकत्र येतात आणि त्या भजनी मंडळामध्ये महाराज एखाद्यानं जर नवीन गायकानं जर अभंग म्हणायला सुरुवात केली तर जुनी भजनीवाले म्हणतात, ए बाबा तुला जमत नाही तर म्हणतो कशाला, टाळ ठेवू खाली. त्याला एवढा राग येतो, तो म्हणतो होय असं का, बरं हे घ्या तुमचा टाळ आणि हे तुमची पेटीन, हे तुमचं भजन, तुम्हीच करा आणि तुम्हीच करा. महाराज ती जात ना निघून. आमच्या भजनामध्ये आम्हाला राग उभा राहतो, आमच्या भजनामध्ये क्रोध उभा राहतो, आमच्या भजनामध्ये महाराज चालू भजनात लोकांची भांडणं लागलेली आहेत. ठीक आहे ना महाराज? त्या गुळावरून भांडण, त्या पाकिटावरून भांडण, ते 100 मिळाले ते 100रातले त्यानंच एवढे घेतले ना, आम्ही काय नुसतं असंच हजामती करायला येतो का महाराज? भजन राहतं बाजूला, भक्ती राहते बाजूला, आणि महाराज नको तो प्रकार बघायला मिळतो. म्हणून साधू संत सांगतात आम्हाला देवा करता भक्ती करता आली पाहिजे. ठीक आहे ना महाराज? हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. म्हणून महाराज ही भक्ती ज्यावेळी आम्ही करू ना त्यावेळी मी खऱ्या सुखा समाधानापर्यंत पोहोचू शकतो. म्हणून समाधान प्राप्त करायचं असेल तर आम्हाला काय करावे लागेल? ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे,
ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते तैसेची राहावे,
तेथे आसो द्यावे समाधान, तेथे आसो द्यावे समाधान.
ठेविले अनंते तैसेची राहावे, ठेविले अनंते राहावे.
ठेविले अनंत तैसेचे राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आपलं उत्तर आपल्याला मिळालं. खऱ्या समाधानापर्यंत पोहोचायचं असेल तर देवाने ज्या अवस्थेत ज्या परिस्थितीत तुम्हाला ठेवलं ना महाराज, त्याच्यात आनंद मानायला शिका. आपल्याला मिळालेल्या पैशामध्ये ज्यावेळी ती व्यक्ती समाधानाने राहते ना महाराज, त्यावेळी तिला मिळालेल्या पैशात सुद्धा सुख मिळतं ना महाराज, त्यावेळी तिच्या इतकं समाधानी कोणी नाही. परंतु आम्हाला 10,000 मिळून सुद्धा जर आम्हाला 15,000च्या अपेक्षेमुळे आम्ही मिळालेल्या 10,000चा आनंद घेऊ शकत नाही, तर महाराज ही व्यक्ती समाधानी असू शकत नाही. म्हणून महाराज साधू संत सांगतात, बंगल्यात राहिलं म्हणून महाराज त्याला सगळं काही सुख मिळालं, आनंद मिळाला असं नाही. परंतु महाराज तुकडोजी महाराज सांगून जातात, खरा सुख आणि आनंद बघायचा असेल ना, किती आनंद रे आनंद या झोपडीत माझ्या. किती आनंद सांगावं महाराज, ठीक आहे ना. राजा सवे मिळाली सौखे इथे मिळाली. राजाच्या महालामध्ये जी सुख मिळतं महाराज, ती आनंद आम्हाला या झोपडीमध्ये मिळाला. काय सांगावं, म्हणून पुन्हा पुन्हा भगवंताला सांगावं असं वाटतं, या नामाची गोडी इतकी लागावी, हे मन तुझ्या भजनामध्ये इतकं तल्लीन व्हावं ना, आणि त्याचा परिणाम असा झाला आमच्या आयुष्यातला त्रास भाग आणि शीण निघून गेला. त्याचा परिणाम आमच्या आयुष्यामध्ये आता फक्त आणि फक्त आनंदी आनंद राहिला. म्हणून या आनंदी चित्ताचं आम्हाला वर्णन करत असताना तो साधक भक्त देवाला सुद्धा वारंवार सांगतो, कान्हया रे कान्हया रे कान्हया रे जगजेठी.
कानया रे कानया रे कानया रे
वा, एकदा जोरदार टाळ्या महाराजांसाठी बरं. त्यामुळे हे सगळं करायचं असेल तर चित्त सुद्धा जागेवर पाहिजे. चित्त जर जागेवर नसेल तर महाराज आम्हाला लयीचा सुद्धा अंदाज पटकन येत नाही. मग तो गाणार असो नाही तर वाजवणार असो महाराज, ठीक आहे ना. विठ्ठला विठ्ठला हो कारण हे सगळ्यांना एकमेकांच्या सांगडीमध्ये होत असतं. एकमेकांचं चित्त एकमेकांमध्ये असावं लागतं. गायकाचं लक्ष वादकाकडे पाहिजे, वादकाचं लक्ष गायकाकडे पाहिजे आणि गायकाचं लक्ष कीर्तनकारांकडे पाहिजे. त्यावेळी कीर्तन सुद्धा सुंदर होत असतं महाराज. ठीक आहे ना? याला एकच त्याचा सांधा एकच, ते म्हणजे चित्त आणि ते म्हणजे मन. म्हणून महाराज या मनाची किल्ली ज्याला मिळाली की हे मन कुठं स्थिर झालं पाहिजे, हे मन नामस्मरण रूपी मायबाप साधने जर तल्लीन झालं तर महाराज हे मन पुन्हा कुठेही भटकू शकत नाही. मग देवाच्या प्राप्ती करता या मनालाच तुम्हाला त्याच्या चरणाशी लावावं लागेल. त्यावेळी हे मनाला तुम्ही सांगू शकता, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जावरी ग्रासावया. काळ समोर आहे बाबा, मायेमध्ये अडकू नको, कारण हे मन आपल्याला भटकवायला लावतं. भगवंत अर्जुनाला सांगतात, जाते वेळी ज्याचं चित्त हे माझ्या नामस्मरणामध्ये तल्लीन होईल, ज्याला शेवटी जाताना माझं स्मरण होईल अर्जुना, त्याचं योग क्षेम वहाम्यहम करण्याचं काम मी स्वतः करतो अर्जुना. म्हणून ज्यावेळी आपण तुम्ही आम्ही देह ठेवतो, शेवटचे श्वास मोजत असताना महाराज आम्हाला आमची भावकी, आमचे पाहुणे नातलं गटून काही कामाचे नाहीत, त्यावेळी आम्हाला आमचा देव आठवला पाहिजे. कारण ही नाती गोती अशी आहेत ना महाराज, इथं कुणी कुणाचं नाही, हे मी सांगत नाही, साधू संत सांगतात, नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे. बहीण कुणाची, भाव कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे, मेघमागे सर्व राहते, तुटत धागे दोरे.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही कुणाचे कोणी.
नाही रे नाही कुणाचे कोणी. ही माया सांगितले महाराज, ठीक आहे ना. मग या मायेत अडकण्यापेक्षा तुम्ही भगवंताच्या नामचिंतनामध्ये का अडकत नाही? कारण तुम्ही अशा भगवंताची प्राप्ती करा. अविनाश करी आपुलिया ऐसे लावी मना पिसे गोविंदाचे. या मनाला भगवंताचं गोड चिंतन लागू द्या. आणि ही मैवफ आवड एकदा का भक्ताला लागली तर महाराज त्याची अवस्था कशी प्राप्त होते? अभंगाचं तृतीय चरण.
प्रेम रसे वैसलमेटी, प्रेम रसे वैसलमेटी,
प्रेम रसे
प्रेम रसे वैसलमेटी, प्रेम रसे वैसलमेटी, प्रेम रसे वैसलमेटी, प्रेम रसे वैसलमेटी,
प्रेम रसे वैसलमेटी, प्रेम रसे वैसलमेटी.
आवडीला या मुखाचे, आवडीला मुखाचे, भाग गेला तीन गेला, हे भाग गेला तीन गेला.
आवडीला मुखाचे, आवडीला मुखाचे, भाग गेला तीन गेला, भाग गेला तीन गेला.
तीन गेला.
महाराज प्रेम रस बैसली मिठी आवड लाठी या मुखासी. ही अवस्था एका भक्ताची झाली पाहिजे. जाता जाता महाराज मन कसं आहे ना याचा गोड दृष्टांत देते आणि उत्तरार्धामध्ये जाते. मन आहे ना हे महाराज हे एका बोकडासारखं आहे बरं का. आता आपण शेतकरी आहे, शेतकरी वर्ग आहे आणि आपल्याला हे उदाहरण लगेच कळेल. मन कसं आहे महाराज, कसं आहे मन? ते एका बोकडासारखं आहे, ठीक आहे ना. ते आपण ज्यावेळी चारायला नेतो ते गवत असलं की ते नुसतं चरत असतं, नुसतं चरत असतं. एका राजाकडं एक बोकड होता, बारकायला एका, आणि त्या राजाची एकच अट होती की जो कुणी या बोकडाला चारायला नेईल आणि याचं पूर्ण पोट भरेल तो ते बोकड माझ्याकडे घेऊन येईल आणि त्या बोकडानं जर माझ्याजवळ आल्यानंतर काहीही खाल्लं नाही त्याचं पोट जो भरून आणेल त्याला 50,000 रुपयाचं बक्षीस. किती बिजवडीकर? 50,000चं, ठीक आहे ना. आणि आता असं वाटायला लागलं, या ताईंना वाटलं अरे 50,000 मिळणार, कुठल्या कामाचे? फक्त त्या बोकडाला न्यायचंय, दिवसभर चारायचंय, त्याचं पोट भरवायचंय आणि त्यानं फक्त राजाच्या जवळ काय खायचं नाही, एवढंच नियम होता. प्रत्येकाला वाटलं नाही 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 मी घेऊन जातो, मी घेऊन जातो. तुमच्या आमच्यासारखा एक आला, म्हणला राजा मी बोकडाला घेऊन जातो आणि संध्याकाळी तुमच्याकडे माघारी घेऊन येतो.
आता तो आमच्यासारखाच होता नाही का महाराज, 50,000 फक्त दिसत होते. ते बोकडाने किती का खायना काय होईना, फक्त त्याचं पोट भरून आणायचं होतं. कारण साहजिक आहे, त्याचं एकदा का पोट भरलं की पुन्हा माणूस जेवेल का महाराज? महाराजांना कितीही गुलाबजाम आवडत असले तरी ताटावर महाराज 5 खातील, 6 खातील, 8 खातील, मी म्हणते 10 खातील. आता शेवटाली जर पुढचं माणूस म्हणलं महाराज घ्या ना एक गुलाबजाम घ्या ना, त्यावेळी महाराज काय म्हणणार, अहो मस्त खायची इच्छा आहे परंतु आता पोट भरलेलं आहे, आता काय नको, जर एखादा एक्स्ट्रा गेला तर उलटी व्हायची वेळ येईल. महाराज खायची इच्छा आहे, मन म्हणतंय खावं, परंतु आता पोटात जागा नाही. अगदी तशीच अवस्था झाली. एक जण आला, त्या बोकडाला घेतलं, दिवसभर चार चार इकडं फिरव तिकडं फिरव, महाराज तेही भरपूर खाल्लं, त्यांनी भरपूर चरलं आणि आले ना संध्याकाळी राजाच्या समोर. राजाला वाटलं आता यांनी काम ओके केलेलं दिसतंय. त्या बोकडाला समोर आणण्यात आलं आणि गवताची एक पेंडी त्याच्या समोर ठेवण्यात आली. आता शेवटी त्याचं काम काय हो, खाण्याचंच आहे. त्यांना लावले ना पेंडीला परत तोंड आणि लागलं तिथं चरायला. तुम्ही मला परीक्षेत नापास झाले. राजाने सांगितलं हे बक्षीस तुम्ही जिंकत नाही, तुम्ही या का, कारण तुम्ही दिवसभर चारून आणलं तरी ते इथं माझ्यापाशी आलं की चरायला सुरुवात केली. महाराज अशीच दोघं तिघ जण परीक्षेमध्ये नापास झाले. एक जण त्यातला पठ्ठ्या उठला, तो म्हणला महाराज आता ते बोकड माझ्याकडे द्या, आता मी चारायला नेतो. त्यानं मायबाप होत चारायला नेलं. बोकडानं जशी गवताला तोंड लावलं की महाराज तो बोकडाच्या कानाखाली मारायचा. एकदा झालं, दोनदा झालं, दिवसभर ते चारायला गेलं, त्या गवताला तोंड लावलं की महाराज तो त्याच्या कानाखाली मारायचा. असं करता करता संध्याकाळी 5 वाजले, दिवसभर बोकड नुसतं गालाखाली मारच खात आहे. आता त्याला इतकं कळालं, इतकं कळालं की गवताला तोंड लावलं की मालक चापट्या मारतोय, त्यापेक्षा ते न खाल्लेलं बरं. दिवसभर बोकड उपाशीच महाराज, ठीक आहे ना. आणि कानाखाली मिळते एवढं मात्र त्याच्या लक्षात राहिलं. आलं ना ते राजाच्या समोर. राजाने सांगितलं गवताची पेंडी आणा. राजानं गवताची पेंडी आणली आणि त्या बोकडाच्या समोर धरली. ते गवत गवताला तोंड लावायला जाणार एवढं त्याला आठवलं की तोंड लावलं की कानाखाली मिळेल. परिणाम असा झाला, त्याने पेंडीकडे ढोकून सुद्धा पाहिलं नाही. राजाला वाटलं बोकडाचं पोट पूर्णपणे भरलं. राजाला इतका आनंद झाला, असे 50,000 घेतले आणि असे देऊ केले. आमचं चित्त आणि आमचं मन सुद्धा असंच आहे महाराज, फक्त या मनाचं पोट भरणं गरजेचं आहे. मग ते खाऊन भरा, ते समाधानानं भरा, ते नामानं भरा, नाहीतर महाराज परमार्थाने भरा. फक्त ते कशानं भरलं पाहिजे हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे. प्रेमाने हाताने टाळी वाजवा आणि गोड भगवंताचं भजन करा. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
आता कोठे धावे मन तुमचे चरण देखील भाग गेला.